नमस्कार मित्रांनो, techno shikshak या यूट्यूब चॅनलमध्ये मी नेपाल वालदे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आजची सर्वात मोठी breaking news, आज 1 एप्रिल 2019 आजपासून आर्थिक क्षेत्रामध्ये काही नवीन बदल होणार आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक फारच आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. तर ते बदल कशी आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत याची इत्यंभूत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही माझा techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, याने तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया की नेमके काय काय बदल झाले आहेत याच्याबद्दल. येत्या 1 एप्रिलपासून GST परिषदेत घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी केली जाणार आहे. रोजच्या आयुष्यातल्या काही महत्त्वपूर्ण बाबीवर याचा परिणाम होणार आहे. 1 एप्रिलपासून नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात होते. या नव्या आर्थिक वर्षात नेमके काय महाग होणार आहे की स्वस्त होणार आहे यावर एक नजर टाकूया. कोणत्या गोष्टी स्वस्त होणार? 1. घर खरेदी होणार स्वस्त. 1 एप्रिल 2019 पासून घर खरेदी स्वस्त होणार. GSTच्या नव्या नियमानुसार निर्माणाधीन दुकानावरील टॅक्स स्लॅब 12 वरून 5% आणण्यात आला आहे. जीवन विमा स्वस्त होणार. जीवन विमा स्वस्त होणार आहे. GSTच्या नव्या नियमांचे विमा कंपन्यांना पालन करावे लागणार आहे. आतापर्यंत विमा कंपन्या 2006-8चा डेटा वापरत होते, मात्र 1 एप्रिलपासून विमा कंपन्यांना नवीन डेटाचा आधार घ्यावा लागणार आहे, जो 2012-14 साली तयार करण्यात आला. ट्रेन बुकिंग रिफंड होणार. जर तुम्ही रेल्वेचे तिकीट काढले असेल आणि काही कारणाने तुमची ट्रेन चुकली तर तुमचे तिकीट तुम्हाला रिफंड मिळू शकते, किंवा तुमचे दुसरी तिकीट काढून 2 PNR एकत्र लिंक करू शकता. 2 तिकिटासाठी संयुक्त PNR दिला जाईल, ज्यामध्ये एक ट्रेन सुटली तर दुसऱ्या ट्रेनमधून तुम्ही प्रवास करू शकता. मित्रांनो, हे फार आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यांसाठी उपयोगाची आहे. चौथा आहे, EPF transfer करणे सोपे होणार. नोकरी बदलल्यावर आता तुम्हाला EPFO साठी अर्ज करावा लागणार नाही. तुमचा EPF तुमच्या नवीन कंपनीत डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येईल. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा आहे मित्रांनो, बँकेतून लोन घेणे स्वस्त होणार. 1 एप्रिलपासून बँकेतून लोन घेणे आता स्वस्त होणार आहे. तुम्ही घेतलेल्या कर्जावर आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार रेपो रेट लावणार जाणार आहे. रिझर्व्ह बँकेचा रेपो रेट घटल्यास व्याजदरात कपात होणार आहे. व्याजदर वाढवणं किंवा कमी करणं आता बँकेच्या हातात राहणार नाही. बँकेच्या व्याज दरावर आता रिझर्व्ह बँकेची नजर राहणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारच्या काही महत्त्वाच्या बदल होणार आहेत. मित्रांनो, आहेत की नाही आपल्या सर्वांसाठी फायदेशीर? तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करा, लाईक करा. तुमचा एक लाईक मला आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याकरता प्रोत्साहन देतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहिती मिळवण्याकरिता माझा techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत एक छान माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.